नमस्कार मंडळी, मी माया, Maya Gurav या ब्लॉगिंग चॅनलमध्ये तुमचं सकाळच्या वेळी स्वागत आहे. आता सकाळचे अकरा वाजलेले आहेत आणि मी ब्लॉगला सुरुवात केलेली आहे. आज आहे गुरुवार आणि आज आहे होळी पौर्णिमा. तर तुम्हा सगळ्यांना होळी पौर्णिमेच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर आज केतकी जरा लेट आलेली आहे. का आली लेट बाळा?
कारण मी गप्पा मारत बसली.
होय, आज उद्या सुट्टी आहे म्हणून काय? परवा पेपर कोणता आहे?
संस्कृत.
संस्कृत. आणि आजचा पेपर कसा गेला बाळाला माझ्या?
चांगला होता.
चांगला होता ना? लिहायला वेळ मिळाला का गडबड झाली?
हम्म. गडबड झाली पण ठीक आहे, लिहिलं सगळं म्हणजे.
हं. बर, संस्कृतचा अभ्यास आजपासून व्यवस्थित करा, कारण परत उद्या धुलिवंदन आहे.
आत्तापासून करणारे खाली असल्यामुळे.
जाणार आहे उद्या धुलिवंदनला खाली?
हो.
हां, आज आज अजिबात झोपायचा नाही, पूर्ण कंटिन्यू अभ्यास आजच करायचा.
नाही.
समजलं तुला बाळा?
हम्म.
हं, चला आवर आणि जेवून घे आता.
हम्म.
तर आज पुरणपोळी करणार आहे, त्यासाठी इथे मी पुरण शिजायला ठेवलेलं दोन कुकरमध्ये अर्धा किलो पुरण मी करणार आहे. तर आता मी हे सगळं ह्याचं येळणाचं जे पाणी असतं ते काढून घेते. तर आता इथे मी पुरण करायला घेतलेलं आहे, गूळ यामध्ये मिक्स केलेला आहे. तर इथे अर्धा किलो चणा डाळला अर्धा किलो मी इथे गूळ घातलेला आहे. त्याच्यापेक्षा जास्त पण तुम्ही गूळ घालू शकता, तुम्हाला जसं गोड हवं आहे तसे तुम्ही इथे घालू शकता. आणि साईड बाय साईड इथे मी कांदा, लसूण आणि खोबरं, हिरवी मिरची हे सगळं तेलावरती भाजून घेते. छान भाजून घेतल्यानंतर आपण ह्याचं वाटण तयार करणार आहोत. यात अजून आलं पण घालायचं आहे मला, आलं नंतर घालणार आहे मी. तर आता इथे मी कटाची आमटी करून घेते, मसाला छान भाजते. साईड बाय साईड इथे छान असं पुरण तयार होते. मध्ये मधून आपल्या हे छान असं मिक्स करायचं आहे, म्हणजे खाली गूळ चिकटणार नाही. गॅसची फ्लेम मी लो ठेवलेली आहे. आणि आता मस्त कटाची आमटी करून घेते पटकन. तर इथे मस्त अशी कटाची आमटी तयार झालेली आहे, एकदम सुंदर अशी, आणि खूप छान सुगंध सुटलेला आहे. तर आता ह्याला झाकून ठेवते. आणि आता इथे आपलं पुरण पण झालेलं आहे. हे बघा, उभं राहते म्हणजे पुरण रेडी आहे.
तर आता हे पुरण मी पुरण यंत्रामध्ये वाटून घेते आणि तुम्ही इथे बघू शकता माझं पुरण रेडी झालेलं आहे.
आणि आता मी जरा मशीन लावून घेते, कपडे राहिलेत लावायचे माझे. तर आता मशीन होऊन जाईल तोपर्यंत आता मी कणिक मळून घेते, कारण कणिक मळल्यानंतर लगेच मला पोळ्या वगैरे करायचे. तर इथे माझी कणिक छान अशी मऊसूत अशी मळून झालेली आहे. आता मी पुरणपोळ्या करून घेते.
तर इथे माझ्या पुरणपोळ्या रेडी झालेल्या आहेत. तर आता वेदांत ऑफिसमधून घरी आलेला आहे आणि वेदांत काय करतोय?
पालक निवड.
पालक का निवडतोय बाळा तू?
आयनचं.
हम्म?
आयन.
Iron.
आयनसाठी. कोणी सांगितलं तुला आयन कमी आहे तुझ्या शरीरात?
Blood report.
नीट सांग ना.
ब्लड रिपोर्टमध्ये काय आलंय? माझ्यात आयर्न कमी आहे.
अच्छा, म्हणून आता तू काय करणार रोज?
तर रोज पालक खाणार.
रोज पालक खाणार.
हा, म्हणजे पालक, मेथी तसंच भेटत जाईल.
पालक मेथी. मग तुला तेच मी सांगत एवढे दिवस तुला तेच सांगत लेपी भाजी, हिरव्या भाज्या काहीतरी खायला पाहिजे.
हम्म.
नुसतं रोज सोया पनीर खाऊन असं काही नाही होत.
खायला पाहिजे.
सगळं खाल्लं पाहिजे ना, त्याने पोट साफ होतं.
हम्म.
बरोबर की नाही?
बरोबर.
मला वाटतं तुला मी तेच सांगते की सोयामध्ये पण थोड्याफार काही भाज्या टाकून खात जा, म्हणजे म्हणजे त्याच्यामुळे पण तुला बऱ्यापैकी असं हे रोज वेगळं करत बसण्यापेक्षा त्याच्यात सगळ्या भाज्या मिक्स करून पण तू खाऊ शकतोस.
हम्म. हम्म. हो.
कळलं का? आता पनीरमध्ये नाही टाकत कारण ते स्टफ करतो ना आपण. का पनीरची भाजी वेगळी केली तर त्यात आपण पण मिक्स काहीतरी करू शकतो.
हम्म.
समजलं?
हम्म.
तर म्हणून वेदांत मला पालक निवडून देतोय, त्याच्यासाठीच तो पालक सगळी जु मला निवडून देतोय आणि मग मी त्याला ती वाफून देणार आणि मग त्याचा मिक्सरमधून त्याचा ज्यूस बनवणार आहे. बरोबर ना?
हम्म.
की तू तुझं काय चाललंय? अभ्यास झाला? झाला ना? हं? काय कशी हाल होते मग?
ऑलमोस्ट.
<laughs> अजून राहिलंय काय? आणि उद्या उद्या होळी आहे, खेळायला जाणार आहेस?
आधीच राहिलंय म्हणजे.
खेळायला जाणार आहेस तू?
हो.
पण ते खेळायला तर जास्त वेळ लावतात, तुला एवढा वेळ नाही मिळणार आहे खेळायला, थोडा वेळच जायचं आहे, जास्तीत जास्त अर्धा तास.
हा? मम्मी काय असं नको बोलू प्लीज.
मग आज अभ्यास होणार आहे का तुझा सगळा?
हो होईल रात्रीपर्यंत.
सगळा होईल? ठीक आहे.
उद्याचा पण अख्खा दिवस आहे
काय
अभ्यास करायला.
अख्खा दिवस कसा?
मी सकाळी उठून पण अभ्यास करणार आहे.
बघूया हं. लक्षात ठेव तू काय बोललीस ते.
हो.
चल, झालं वेदांत निवडून? ते धुवून मला लगेच वाफायला ठेवायचं आहे.
हा, ठीक आहे.
दे चल. तर आता वेदांचा सोया शिजायला ठेवलेला आहे. माझा पुरणाचा स्वयंपाक झालेला आहे, आता भजी करणार आहे, बाकी सगळं रेडी आहे.
तर आता इथे मी भजी करायला घेतलेली आहेत.
तर इथे मस्तपैकी मिरचीची भजी करायला लागलेली आहे मी. मर मिरची आणि बटाट्याची मी भजी करते. तर ही मिरची तिखट आहेत आणि आम्हाला तिखट मिरचीची भजी खूप आवडतात. इथे ऑलरेडी झालेले आहेत, तुम्ही बघू शकता. इथे ऑलरेडी झालेले आहेत.
मस्त कटाची आमटी, भात, पुरणपोळी आणि भजी. आम्हाला असा बेत खूप आवडतो. आणि सोबत कुरडई पण मी तळलेली आहे. आता हे काढून घेते.
पुरणपोळीचा स्वयंपाक झाल्यानंतर मी इथे देवांना नैवेद्य ठेवलेला आहे, घरच्या देवांना. त्याचबरोबर रात्रीसाठी होळीसाठी सुद्धा मी जो नैवेद्य आहे तो काढून ठेवलेला आहे बाजूला वेगळा. आणि त्यानंतरच आता मी गुरुवारचा उपवास सोडत आहे.
तर आता वाजलेले साडेआठ आणि आता मी तयार झालेली आहे. तर आमच्या बिल्डिंगमध्ये होळी साजरी केली जाते. तर खाली होळीची सगळी तयारी झालेली आहे, परंतु अजून होळी पेटवायला वेळ आहे. पर्यंत साडी वगैरे नेसलेली आहे. तर तर हा लुक तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. तर आता आम्ही निघालेलो आहोत खाली आणि आता होळीची पूजा करणार आणि मग वरती.
धुळवडीच्या दिवशी धरती सजली लय भारी. धुळवडीच्या दिवशी धरती सजली लय भारी. केदारलिंगाच्या मंदिरी जमले सारे हे मानकरी. केदारलिंगाच्या मंदिरी जमले सारे हे मानकरी. साऱ्या गावाच्या सुखाला देव निघाला भेटीला. साऱ्या गावाच्या सुखाला देव निघाला भेटीला.
आता काय करू?
शिमग्याच्या सणाला जाऊ जोडीनं कोकणाला. गोमू नावाचा खेळ भारी, बघाला हा दारोदारी. गोमू नावाचा खेळ भारी, बघाला हा दारोदारी. ढोल ताशांच्या या गजरी, पालखी नाचवा खांद्यावरी. ढोल ताशांच्या या गजरी, पालखी
हं? हा लाव ना.
आपल्या सोसायटीचे अध्यक्ष माननीय तुंगतकर साहेब हे होळी पेटवत आहेत. तसेच सांस्कृतिक कमिटीचे अध्यक्ष मयूर भोटे हे देखील होळी पेटवत आहेत. सर्वांनी चांगलाच पेट घेतलेला आहे. जरा लांब उभं राहायचं आहे. सर्व महिलांनी लांबून दर्शन घ्यायचं, लांबून फेऱ्या मारायच्या आहेत. मनोहर विकास या कुटुंबातील काही दुःख वगैरे असतील ती दूर व्हावीत आणि यंदाचं वर्ष सर्वांना चांगले आनंदी जावे. हो महाराजा, सर्वांनी हो महाराजा बोलायचं. सोसायटीत काही एवढ्या पुढे घुसली असेल तर ती निघून बाहेर येईल. हो महाराजा.
गरम आहे, जायचं नाही पुढे.
तर आता होळीची पूजा झालेली आहे आणि आता आम्ही निघालेलो आहे घरी. तर चला घरी भेटूया. तर आता आम्ही घरी आलेले आहे आणि आता वाजलेले आहेत दहा. केतकी आणि महेश यांना मी जेवायला वाढते. मी तर चार वाजताच उपवास सोडलेला आहे. तुम्हा सगळ्यांना होळी पौर्णिमेच्या आणि धुलीवंदनाच्या माझ्याकडून आणि माझ्या परिवाराकडून खूप खूप हार्दिक शुभेच्छा. हॅपी होली. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye and good night.